हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मी राणी खूप खूप मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आम्ही निघालो आहोत हम्पीवरून कोल्हापूरकडे. हम्पी ते कोल्हापूर हे जवळजवळ 370 किलोमीटर आहे आणि आता आम्हाला पोहोचायला साधारण 7 ते 8 तास लागतील. वेळेनुसार जितकं जमलं तितकं आम्ही हम्पी फिरलो. खूप सुंदर ठिकाणं पाहिली. अजून काही गोष्टी राहिल्यात, पण जे महत्त्वाचं होतं ते सगळं आम्ही अनुभवून घेतलं. आणि आता आम्ही पुढे जाणार आहोत कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनासाठी. कोल्हापूरची अंबाबाई म्हणजे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आणि त्या दर्शनाचा सुंदर अनुभव आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या या प्रवासात आमचे साथीदार बना. तर मंडळी, हम्पीवरून निघालो आणि कधी रात्र झाली कळलंच नाही. जवळजवळ 7-8 तासांचा प्रवास. बापरे, एकाच गाडीत इतका वेळ बसून प्रवास करणं काही सोपं नसतं हो. आणि गाडी चालवणाऱ्यांची तर काय अवस्था झाली असेल आपण विचारही करू शकत नाही. फायनली आम्ही कोल्हापूरमध्ये एंट्री केली आणि तुम्हाला तर माहिती आहे, कुठे पण गेल्यानंतर मोठा टास्क कोणता असतो, तो म्हणजे हॉटेल बुक करणं. सुदैवाने एकाच्या ओळखीमुळे आम्हाला पटकन छान हॉटेल मिळालं. मंदिरापासून 20 मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे परफेक्ट लोकेशन होतं. तर आता आम्ही सकाळी दर्शनासाठी जाणार होतो. आम्ही चौघांनी मिळून एकच रूम बुक केली होती. तर याचा एक फायदा खूप छान होतो, तो म्हणजे मस्ती पण जास्त होते आणि खर्च पण कमी लागतो. रूममध्ये जाऊन आम्ही मस्त फ्रेश वगैरे झालो, पण आता आम्हाला आहे ना खूप भूक लागलेली होती. तर म्हणून आम्ही लगेच बाहेर पडलो. कोल्हापूरमध्येच रात्रीचं एखादं हॉटेल बघत होतो. म्हटलं चला काहीतरी असं घरसारखं जेवण भेटेल, कारण की आता 2 दिवसापासून आम्ही, 3 दिवसापासून सॉरी, आम्ही कर्नाटकमध्ये होतो. तर तिथे आम्हाला जास्त करून इडली डोसा वगैरे किंवा मग असं थोडंसं गोड असं जेवण भेटत होतं. तर म्हटलं आपण आता महाराष्ट्रात आलोय तर थोडंसं स्पायसी जेवायला भेटेल म्हणून. आम्ही जवळजवळ 3 दिवस कर्नाटकमध्ये होतो आणि तिथे काय जास्त करून इडली डोसा, वडा सांबर, चव छान होती पण सगळं थोडंसं गोडसर, स्पायसी काही भेटलंच नाही. मग आम्हाला काय वाटायला लागलं, बस आता काहीतरी झणझणीत पाहिजे. खरं तर आम्ही खिचडी शोधत होतो. म्हटलं कुठेतरी साधी गरमागरम खिचडी मिळेल, पण मग काही कोल्हापूरला आम्हाला खिचडी काही भेटलीच नाही. आणि टाईम खूप झाला होता, रात्री उशीर झाला होता, तरी शेवटी आम्हाला एक जुनं पण भारी असं हॉटेल मिळालं. आणि खरंच देवीच्या कृपेने आम्हाला तिथे इतकं छान जेवण मिळालं ना, गरमागरम जेवण, झणझणीत जेवण आणि 3 दिवसांची मिळालेली खरी मसालेदार टेस्ट. जेवणाची टेस्ट तर एक नंबर 1. आम्ही मस्त पोटभर जेवलो, थकलो होतो पण त्या जेवणाने सगळी थकवा गायब झाला. कधी कधी काय असतं ना, देवी दर्शनाआधीच प्रसादासारखं समाधान मिळतं. सकाळी सकाळी मस्त रेडी झालो आणि देवीच्या दर्शनासाठी निघालो. आज मी सुद्धा साडी घातली होती आणि माझ्यासोबत माझ्या बाळाने सुद्धा साडी घातली होती आणि माझं पिल्लू खरंच खूपच गोंडस दिसत होतं. रस्त्यामध्ये गजरेवाली दिसलेली, म्हटलं चला एवढा शिंगार केलाय तर गजरा पण लावूनच घेऊया. तर तिथे गजरा घेतलेला आणि गजरेवालीनेच लावून दिलेला. आणि मला बघून माझं बाळ थोडी मागे राहणार, मी जे करते ते तिला करायलाच पाहिजे. मग तिने सुद्धा सांगितलं की तिला सुद्धा गजरा लावायचा, तिच्यासाठी सुद्धा गजरा घेतलेला आणि तिथे तो तिला गजरा लावून दिलेला. खरंच खूपच छान, इतकी क्यूट दिसत होती ना ती. तिच्या पप्पाला तर तिचं इतकं कौतुक वाटत होतं आज त्यांच्या मुलीला बघून. खरंच त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा होता. मुलगी म्हटलं की आईची कॉपी असतेच ना. मग काय, आम्ही दोघींनी छान गजरे लावले, साडी, गजरा, हलकासा मेकअप आणि मनात भक्ती घेऊन देवीच्या दर्शनासाठी निघालो. मला आज देवीची ओटी भरायची होती. ओटी भरण्यासाठी तांदूळ मी घरूनच घेऊन आले होते. बाकी जे सामान लागतं, साडी, नारळ, फुलांचा हार, शृंगाराचं साहित्य, ते सगळं मी पूजेवालीकडून घेतलं. देवीच्या चरणी ओटी अर्पण करणं म्हणजे आपली कृतज्ञता, श्रद्धा आणि मनापासून केलेली प्रार्थना अर्पण करणं. त्याच्यानंतर मी आणि माझ्या मैत्रिणींनी एकमेकींना हळद कुंकू दिलं. हळद म्हणजे मंगल, पवित्रता आणि समृद्धीचं प्रतीक. कुंकू म्हणजे सौभाग्य आणि शक्तीचं प्रतीक. स्त्रिया एकमेकींना हळद कुंकू देतात म्हणजे तुझं सौभाग्य अखंड राहो अशी शुभेच्छा देतात. माझ्या मते प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने मंदिरात जाण्यापूर्वी हळद कुंकू लावून जावं, कारण ते केवळ परंपरा नाही तर श्रद्धा आणि संस्काराची ओळख आहे. माझी एक छोटीशी इच्छा होती. मला असं वाटत होतं की माझ्या नवऱ्याने स्वतः माझ्या केसात गजरा लावावा, पण जेव्हा मी गजरेवालीकडून गजरा घेतला तेव्हा वेळ नव्हता म्हणून मी तिच्याकडूनच लावून घेतला. मनात थोडंसं राहून गेलं, पण काय झालं माहिती आहे का, मंदिरात पोहोचल्यावर माझा गजरा खाली पडला. क्षणभर वाटलं अरे देवा, पण मग माझ्या नवऱ्याने स्वतः माझ्या केसात तो गजरा पुन्हा लावला. त्या क्षणी मला असं वाटलं जणू देवीने माझी ती छोटीशी इच्छा पूर्ण केली. खरंच मला खूप छान वाटलं. मग आम्ही मंदिराकडे निघालो. आज शुक्रवार असल्यामुळे गर्दी असेल असं वाटलं होतं, पण एवढी प्रचंड गर्दी असेल याचा अजिबात अंदाज नव्हता. लाईन कुठून सुरू होते आणि कुठे संपते काहीच कळत नव्हतं. मी चालत चालत पुढे गेले आणि शेवटी आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो. विचारलं तर कुणी म्हणे 3 तास लागतील, कोणी म्हणे 4 तास तरी नंबर लागेल. क्षणभर वाटलं बापरे, पण लगेच मनात एक विचार आला, देवीच्या दरबारात आलोय तर देवी थोडी परीक्षा तर घेणारच ना.
देवीच्या भक्तीने आम्ही सुद्धा रांगेत उभे राहिलो. म्हटलं चला ही सुद्धा परीक्षा आपण देऊया, कारण देवीच्या दरबारात आलोय तर संयम आणि श्रद्धा दोन्ही लागणारच. कोल्हापूरची अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी माता. हे मंदिर आपल्या महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. असं मानलं जातं की इथे देवी महालक्ष्मी स्वतः विराजमान आहेत. ही देवी म्हणजेच धन, समृद्धी, शक्ती आणि वैभवाचं प्रतीक आहे. हे मंदिर जवळजवळ 7वे ते 8वे शतकात बांधलेलं असून याची वास्तुकला खरंच खूपच सुंदर आहे. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे दरवर्षी काही विशेष दिवस सूर्याची किरण थेट देवीच्या मूर्तीवर पडतात. याला किरणोत्सव असं सुद्धा म्हणतात. देवीच्या दर्शनासाठी लाखो भक्त येथे येतात आणि मनापासून प्रार्थना करतात. इथे असं मानलं जातं की मनापासून मागितलेली इच्छा देवी पूर्ण करते. रांगेत उभा असताना जरी थकवा जाणवत होता तरी मनात एकच भावना होती, देवी तुझ्या दर्शनासाठी आलोय, तूच शक्ती दे. 3-4 तास उभं राहणं सोपं नाहीये, पण श्रद्धा असेल तर सगळं शक्य होतं. त्या गर्दीत, त्या वातावरणात घंटानाद, जय जयकार आणि भक्तीचा सुगंध खरंच शब्दात सांगता येणार नाही असा अनुभव होता. तर फायनली 4 तासानंतर आमचा नंबर लागला. इतका वेळ उभं राहिल्यानंतर जेव्हा मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला तेव्हा मनात एक वेगळं समाधान होतं. पण गर्दी एवढी प्रचंड होती की दर्शन खूप घाई गडबडीत झालं. देवीकडे निवांत पाहायला वेळही मिळाला नाही. क्षणभर असं वाटलं, अरे एवढा वेळ उभं राहिलो आणि दर्शन इतक्या लवकर संपलं. पण लगेच मनाने उत्तर दिलं, जर मनापासून पाहिलं तर देवी फक्त गाभाऱ्यात नाही तर ती मंदिराच्या आत आहे आणि मंदिराच्या बाहेरही आहे. देवी आपल्या श्रद्धेत आहे, आपल्या विश्वासात आहे. मग बाहेर आल्यानंतर मी शांतपणे डोकं टेकवलं, डोळे मिटले आणि मनापासून प्रार्थना केली, देवी माझ्या परिवारावर तुझी कृपा नेहमी असू दे, आम्हाला नेहमी चांगल्या मार्गावर चालायला शक्ती दे आणि आमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि शांतता ठेव. त्या क्षणी मन अगदी हलकं झालं. डोळ्यात थोडंसं पाणी होतं, पण ते आनंदाचं होतं. आणि हो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायचीच राहिली. आज माझी अजून एक इच्छा पूर्ण झाली आहे. मला खरं तर तुळजापूरला जाऊन देवीचं दर्शन घ्यायचं होतं, पण काही कारणामुळे मंदिर बंद होतं आणि आम्हाला तिथे जाता आलं नाही. मनात थोडंसं राहून गेलं होतं, पण बघा ना देवीची लीला. कोल्हापूरमध्ये मंदिराबाहेरच तुळजाभवानी मातेचं छोटंसं मंदिर होतं. मग मी तिथे जाऊन मनापासून दर्शन घेतलं आणि त्या क्षणी वाटलं, देवीला भेटायला आपण कुठेही जाऊ, ती स्वतःच आपल्याला भेटते. माझी ती इच्छा सुद्धा पूर्ण झाली. दर्शनानंतर बाहेर आलो तर महालक्ष्मी मातेच्या खूप सुंदर सुंदर मूर्ती होत्या. घ्यायची खूप इच्छा होती, पण इतका लांब प्रवास तुटेल फुटेल या भीतीने काही घेतलं नाही. मग आता भूक लागली होती. आम्ही एका हॉटेलमध्ये नंबर लावला. नंबर आला आणि आम्ही मस्त थाळी घेतली. सोबत पावभाजी पण घेतली होती. जेवण एकदम टेस्टी होतं. खरं सांगायचं तर या पूर्ण प्रवासात आम्हाला कुठेही खराब जेवण भेटलं नाही. सगळीकडे छान आणि समाधान देणारच जेवण मिळालं. आता पोट भरलं होतं, मग म्हटलं चला आता मार्केटमध्ये फिरूयात. कोल्हापूरला आलोय तर कुटुंबासाठी काहीतरी भेटवस्तू घेऊन जायचंच ना. मग आम्ही बघत होतो की काय घ्यायचं म्हणून.
आज मार्केटमध्ये प्रचंड गर्दी होती. आता इथून आम्ही ज्योतिबाला जाणार होतो आणि तिथून थेट नाशिकला निघणार होतो. म्हटलं कुठेच थांबायचं नाहीये, पण खाली हात घरी जायचं नाही. कोल्हापूरला आलो म्हणजे काहीतरी घेऊनच जायचं. आम्ही खूप दुकाने बघितली आणि आम्ही आता कोल्हापुरी चप्पल बघत होतो, पण आमच्या दोघांना तर काही चॉईस होत नव्हती. म्हटलं आपण दुसरीकडे फिरूयात आणि म्हटलं आता भाचींसाठी तरी काहीतरी घ्यायचं, पण म्हटलं सगळंच तर काही आपल्या नाशिकला सुद्धा मिळतं, पण आठवण म्हणून तर काहीतरी घ्यावंच लागणार ना. मग मी माझ्या दोन्ही भाच्यांसाठी छान असे गळ्यातले नेकलेस बघितले आणि खूप छान मला ते नेकलेस भेटलेले. मला खूप आवडले होते ते नेकलेस आणि मी जेव्हा त्यांना ते घरी आल्यानंतर गिफ्ट केले ते त्यांनासुद्धा ते खूप आवडले. बहिणीसाठी सुद्धा छान असा नेकलेस घेतला आणि नंतर मी माझ्यासाठी आणि माझ्या वहिनीसाठी छान असं मंगळसूत्र घेतलं. मंगळसूत्र नाही म्हणता येणार, पण काळ्या मणींमध्ये होतं, तर खूप छान होतं. म्हटलं साडीवर छान वाटेल म्हणून दोघींसाठी सुद्धा घेतलं. आणि आम्ही एका दुकानात गेलो आणि तिथे फायनली आम्हाला कोल्हापुरी चप्पल आवडल्या. तर माझ्यासाठी, माझ्या मिस्टरांसाठी, खुशीसाठी आणि माझ्या सासूसाठी सुद्धा आम्ही कोल्हापुरी चप्पल घेतली. खुशी गाडीतून उतरताना बिना चप्पल उतरली होती. दुकानात जाऊन तिने ट्राय करताना चप्पल घातली आणि ती काढायला लावली तर काढत नव्हती. तेव्हा मला असं वाटलं की ती चप्पल तिच्या पायातच असेल. जेव्हा आम्ही बिल केलं तेव्हा तिने चप्पल काढून ठेवली, पण आमचं लक्षातच नव्हतं. आम्हाला वाटलं तिच्या पायातच आहे. पुढे आल्यावर लक्षात आलं, अरे खुशीच्या पायात चप्पलच नाहीये. मग वाटलं दुकानदाराने पिशवीत टाकली असेल, पण घरी येऊन बघितलं तर तिची चप्पलच नव्हती. आम्ही दुकानात फोन केला, ते म्हणाले आम्ही पाठवतो. आता कधी पाठवतात ते त्यांनाच माहिती. आणि गंमत म्हणजे सगळ्यात जास्त इच्छा तिचीच होती कोल्हापुरी चप्पल घ्यायची आणि तिचीच ती इच्छा अपूर्ण राहिली. पण म्हटलं जाऊ द्या, नेक्स्ट टाइम आलो किंवा कोणी आलं तर खुशीसाठी नक्की कोल्हापुरी घेऊया. आता आम्ही निघालो आहोत ज्योतिबाच्या दर्शनासाठी. ज्योतिबाचा प्रवास आणि दर्शनाचा अनुभव तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.